श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. कसे असाल तर निश्चित मजेत असाल, असेच मजेत राहत. तर आपणा सर्वांना माहिती आहे आपल्या आईचा म्हणजेच स्वामी समर्थ महाराजांचा आज प्रकट दिन आहे. प्रकट दिनाच्या दिवशी काय काय सेवा करायच्या यावरतीही मी व्हिडिओ बनवलेला आहे. निश्चित तुम्ही सर्वांनी पाहिला असेल तो व्हिडिओ, त्याप्रमाणे तुम्ही सेवाही चालू केलेल्या असतील, बहुतेक जणांच्या सेवाही सुरू असतील. पण आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक गोष्ट सांगणार आहे की स्वामी महाराजांना आपण काय नैवेद्य दाखवायचा, स्वामी महाराजांचा आवडता जो नैवेद्य आहे तो कशा पद्धतीने आपण दाखवायचा हे मी आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे. तर पहा, बहुतेक माझ्या स्वामी भक्तांना सर्वांना माहितीच आहे की स्वामी महाराजांना काय आवडतं, पण प्रत्येकाची परिस्थिती अशी नसते की प्रत्येकजण लाडूच घेऊ शकेल किंवा प्रत्येकजण महाराजांच्या आवडीची प्रत्येक गोष्ट घेऊ शकेल. पण काही हरकत नाही, आपल्याकडे जे काही आहे याच्यामध्ये स्वामी खूप खूप आनंदी होते. कारण स्वामी जी भुकेलेली आहे ही फक्त आपल्या भक्तीची भुकेलेली आहे. मी प्रत्येक शब्दामध्ये तुम्हाला सांगत असते. स्वामीला जास्त सजावट किंवा जास्त महागाचे तामझाम असं काही लागत नाही. स्वामी आईला फक्त जे लागते ते लागते आपली भक्ती, जी आपण भरभरून करतो हे आपल्या सर्वांना माहिती आहे. फक्त आपल्याला आपण जी भक्ती करतो ती स्वच्छ मनाने आपल्याला करायची आहे. मनामध्ये किंतु परंतु वगैरे काहीही ठेवायचं नाही की बाबा मी सेवा करतोय मग सेवा करून मला मेवा भेटेल का, किंवा हे सेवा केल्याने असं होईल का, असं काही बोलायचं नाही. तर अधिक वेळ नाही घेता व्हिडिओला सुरुवात करते, माहिती सांगायला सुरुवात करते. तत्पूर्वी जे कोणी आपल्या चॅनलवरती नवीन असाल, अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन ऑन करा, जेणेकरून छान छान व्हिडिओ तुमच्यापर्यंत येतील आणि तुमच्या जीवनाचे सोनं झाल्याशिवाय राहणार नाही. तर सर्वात महत्त्वाचं, स्वामी आईला काय आवडतं, तर स्वामी आईला बेसनाचे लाडू खूप आवडतात, हे आपल्या सर्वांना माहिती आहे. पहा, उद्या तुम्ही केंद्रामध्ये किंवा स्वामी मठामध्ये किंवा स्वामी मंदिरामध्ये निश्चितच जाणार असालच, जरी नाही गेले तरी घरामध्ये आपल्या स्वामी आईचा फोटो असतो किंवा मूर्ती ही असतेच असते. तर आपल्याला <coughs> जर शक्य असेल तर मंदिरामध्ये जाऊन तुम्हाला ते जे लाडू तुम्ही बेसनाचे नेणार आहेत ते प्रसाद म्हणून अर्पण केले तरी चालते, किंवा घरात तुमच्या फोटोसमोर किंवा मूर्तीसमोर जरी तुम्ही अर्पण केले नैवेद्य म्हणून तरीही चालतात. किंवा हे शक्य नसेल तर आपल्या सर्वांना माहिती आहे स्वामींची अतिशय प्रिय जी वस्तू आहे ती आहे पुरणपोळी. तर काल झाला पाडवा, पाडव्याला सर्वांनीच पुरणपोळी केली असेल. आजही माझे बहुतेक स्वामी भक्त पुरणपोळीचा नैवेद्य स्वामी आईला दाखवणार आहेत, तुम्हीही दाखवू शकता. पुरणपोळी आपण सहजरित्या करू शकतो, पण त्यांना तेही ज्यांना हेही शक्य नाही, पोळी करणं हे ताई रोज रोज आम्हाला शक्य नाही, काही हरकत नाही. तुम्ही तांदळाची खीर, रव्याची खीर, शेवयाची खीर जरी स्वामीला अर्पण केली तरीही चालते. स्वामीला खीरही अतिशय प्रिय आहे, तुम्ही खीरही अर्पण करू शकता. त्याचप्रमाणे अगदी खारे शेंगदाणे जे आहेत, शेंगदाणे तर आपल्या सर्वांच्या घरामध्ये असतात, ते तुम्ही घरच्या घरी जरी खारे जरी केले आणि त्याचा जरी प्रसाद तुम्ही स्वामीला नेला किंवा घरामध्ये जरी दाखवला तरीही तेही स्वामीला अतिशय प्रिय आहे. तुम्ही हाही प्रसाद स्वामीला चढू शकता. अगदी खडीसाखर हे खूप प्रिय आहे. तुम्ही खडी साखरेचा प्रसाद जरी swamiaaiला दाखवला तरीही चालून जातो, नैवेद्य जरी दाखवला तरी, सॉरी बहुतेक ठिकाणी प्रसाद झाला पण नैवेद्य जरी दाखवला तरीही चालून जातो, काहीही हरकत नाही. तुम्ही अगदी तुमच्या इच्छाशक्तीनुसार अगदी भाजी भाकरी जरी केली ती जरी swami आईला म्हणजे दाखवली आणि त्यामध्ये थोडीशी साखर जरी ठेवली तरीही तो नैवेद्य swami हसतमुखाने ग्रहण करते. त्याचप्रमाणे ज्यांना काही शक्य नाही, ताई आम्ही काहीच करू शकत नाही, त्यांनी सहज पहा बाजारात आपण गेलो तर घेवड्याची शेंग आपल्याला सहजरित्या मिळून जाते. तर अगदी घेवड्याची शेंग आणि भाकरीचा नैवेद्य जर तुम्ही swami आईला दाखवला तरीही चालतो. फक्त नैवेद्य दाखवताना आपल्याला काय करायचं आहे, आपण जितके काही पदार्थ ठेवणार आहोत नैवेद्यामध्ये प्रत्येक पदार्थावरती आपल्याला एक तुळशीपत्र ठेवायचं आहे. प्रत्येक पदार्थावरती आपल्याला एक एक तुळशीपत्र ठेवायचं आहे. तुळशीपत्र ठेवून एका साईडला तुम्हाला एक ग्लास भरून किंवा तुमच्याकडे वाटी किंवा तांब्या तुम्ही छोटा असेल swami आईचा तो भरून घ्यायचा आहे. त्याखाली चौकोन काढायचा आहे. चौकोन काढून ग्लास त्याच्यावरती ठेवायचा. दुसऱ्या साईडला पुन्हा एक चौकोन काढून त्यावरती ते भरलेलं अन्न नैवेद्याचं ताट ठेवायचं आणि गायत्री मंत्र म्हणायचं आहे. गायत्री मंत्राचं पठण करायचं आहे. ओम भूर्भुवः स्वः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात्. आपणा सर्वांचा तोंडपाठच असतो. ज्यांचा तोंडपाठ नाही त्यांनी अगदी यूट्यूबला जरी लावून दिला तरीही चालेल किंवा नित्यसेवेच्या पुस्तकामध्येही आहे. हा मंत्र म्हणायचा आहे आणि ह्या प्रकारे ह्या पद्धतीने तुम्हाला नैवेद्य swami आईला दाखवायचा आहे. निश्चितच पहा, जी तुमची नित्यसेवा चालू आहे ती नित्यसेवा चालू ठेवा. जर होईल तेवढी सेवा केली असेल तुम्हाला आज मेवा हा मिळणारच आहे आणि काहींना तर सेवा चालू केल्या केल्याच मिळाला असेल, कारण प्रत्येकाचे कर्म प्रारब्ध याच्यावरती त्यांना त्याचं फळ कधी मिळतं हे डिपेंड असतं. म्हणून काहींना लेट भेटेल, काहींना भेटलंही असेल. ज्यांना भेटलं त्यांना निश्चित कमेंट्समध्ये सांगा. आज संकल्पही करा की मी रोज रोज नित्यसेवेमध्ये 11 माळी जपमाळ घेईल. त्याचप्रमाणे मी रोज स्वामी चरित्र सारामृतचे 3-3 अध्याय नित्यसेवेमध्ये रोज पठण करेल. तुम्हाला जे काही संकल्प करायचे ते संकल्प करा. नाही संकल्प केला तरी मनामध्ये स्वतःशी स्वतः ठरवून घ्या की बाबा मी swami आईची आजपासून ही ही सेवा करणार आहे आणि ही ही सेवा मी आजपासूनच चालू करणार आहे. काहींचे पहा का म्हणजे भरपूर जणांचे मला असे कमेंट्स आल्या होत्या की भरपूर जणांच्या म्हणजे याच्यामध्ये जशी नित्यसेवा चालू केली तर त्यांच्या जीवनामध्ये खूप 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 असे बदल होत आहेत. तुमच्याही जीवनामध्ये जर तुम्हाला बदल हवे असतील तर तुम्ही सेवा चालू करा. swami आईच्या सेवेमध्ये खूप खूप ताकद आहे. अगदी अशक्य शक्य गोष्टी करणारी माऊली जर म्हटलं तर swami आहे. हां, मान्य आहे, swami आईची बहुतेक जणांना असा अनुभव आला असेल, मलाही आलेला आहे की आपण swami आईची सेवा करायला लागलो की आपल्याला भरपूर अडीअडचणी येतात, भरपूर दुःख आपल्याला वाढवून ठेवलेत. असं वाटतं की बाबा म्हणजे दुःख दूर व्हावे तर दुःख वाढताना दिसतात. असं होत नाही. हे पहा काय होतं माहिती का, आपले जी वाईट पीडा आपल्या मागं असते किंवा ज्या वाईट शक्ती, काळी बाधा असते, नजर दोष असतो, वास्तुदोष असतो, त्यामध्ये जे काही हे आहे त्या ज्या त्याच्या पीडा आहेत त्या पीडा आपल्याला ह्या सेवा करून देत नाही, म्हणून तो त्रास आपल्याला होत असतो. अगदी ज्यावेळेस आपण गुरुचरित्र पारायण लावतो त्यावेळेस पारायण लावल्याच्या नंतर पहा अचानकपणे झोप येणे, त्याचप्रमाणे कंटाळा येणे, मध्येच एकदम ग्लानी लागणे किंवा मनामध्ये जे नाही ते वाईट विचार येणे किंवा अगदीच आपण इथे बसलोय पण दूरपर्यंत कुठेतरी आपलं मन भरकटणे किंवा घरामध्ये चिडचिड होणे, कोणीतरी आजारी पडणे किंवा विनाकारणच वादविवाद होणे, या सर्व गोष्टी घडतात. का घडतात? तर ज्या काही वाईट पीडा आहेत त्या आपल्याला त्या सेवेपासून दूर लोटण्याचा प्रयत्न करतात. पण आपण आपल्या याच्यावरती एवढं ठाम राहायचं, आपण आपल्या याच्या म्हणजे आपल्या सेवेवरती किंवा आपण आपल्या मनाला एवढं ठाम ठेवायचं की बाबा काही जरी झालं तरीही मी माझी सेवा बंद करणार नाही, मी माझी सेवा चालूच ठेवणार आहे आणि स्वामी माझ्याकडनं करून घेत आहे तर मला ही सेवा करायची आहे. हे पहा, स्वामी मार्गामध्ये येणंही तितकं सोपं नाही, त्यालाही नशीबच लागतं की स्वामी आईंनी आपली सेवा आपल्याकडनं त्यांची सेवा करून घ्यावी, यालाही नशीब लागतं. कोणीही स्वामी आईची सेवा करत नाही किंवा कोणीही स्वामी आईचे लाडकं होत नाही. स्वामी चरित्र सारामृतमध्ये तुम्ही वाचला असेल, त्याचप्रमाणे गुरुचरित्र पारायणामध्येही वाचला असेल की अगदीच म्हणजे दत्त महाराजांची झालं स्वामींची सेवा इतकी सोपी नाही, त्याला पुरेपूर आपल्याला त्या परीक्षेमध्ये उतरावंच लागतं. ज्यावेळेस आपण ती परीक्षा पुरेपूर उतरतो त्यानंतरच आपण स्वामींचे जवळचे होतो. आणि करायचं काही नाही, हे पहा आपण सेवा केली तर मेवा मिळणार आहे. प्रत्येक व्हिडिओ सांगते स्वामी प्रत्येकजण प्रत्येक जपाचा आपण जो काही नामस्मरण करतो प्रत्येक जपाचा प्रत्येक मंत्राचा हिशोब स्वामी आपल्याला देत असते. म्हणून होता होईल तितकी सेवा करा आणि काहीच नाही शक्य झालं तर किमान नामस्मरण तरी करत चला. उद्या ज्यांना आज ज्यांना होता होईल तेवढ्यांनी मंदिरामध्ये जा, केंद्रामध्ये जा, तिथे ज्या सेवा चालू असतील, जे याग प्रयाग वगैरे चालू असतील तर त्यामध्ये सामील व्हा. त्याचप्रमाणे जर तुम्हाला कुठेही जाणं जर शक्य नाही झालं तर अगदी घरी जरी तुम्ही सेवा केली, काही नाही तर नामस्मरण. आणि जर पहा भक्तांनो, आपण आपल्यासाठी वेळ काढतो तर आपण आपल्या आईसाठी, आपल्या स्वामी आईसाठी वेळ काढणं गरजेचं आहे. होता होईल त्यांनी सर्वांनी उद्या स्वामीचरित्र सारामृतचं पूर्ण पाठ, पूर्ण एक पाठ करण्याचा प्रयत्न करा. एक पाठ म्हणजे 1 ते 21 अध्याय अगदीच 1.5 तासामध्ये वाचून होतात. आणि जे कोणी नवीन असेल तर त्याला 1.75 तास लागतील. 11 माळी जपमाळ घ्या, स्वामी स्तवन आहे, स्वामी स्तवनचं पठण करा. त्याचप्रमाणे पुरुषसूक्त आहे, पुरुषसूक्ताचं पठण करा. व्यंकटेश स्तोत्र आहे त्याचं पठण करा. पहा स्वामी महाराजांच्या बहुतेक आरती आहेत नित्यसेवेच्या या पुस्तकामध्ये, तुम्हाला त्यातील जी आरती आवडते त्या आरतीचं पठण करा. खूप छान सेवा आहेत, खूप छान. आपण जर रममाण जर झालो तर आपल्याला खरं इतकं हे वाटतं, वेड लागतं अक्षरशः स्वामी आईचं सांगते. आणि हे वेड लागायला हे आपण आपल्याला वेड लावून घेणं गरजेचं असतं आणि स्वामींनी आपल्याला ते वेड लावून देणं हेही गरजेचं असतं. म्हणून सांगते, स्वामींची सेवा करत चला, होता होईल तितके सेवेकरी जोडण्याचा प्रयत्न करा. तुम्हाला आलेले अनुभव शेअर करत चला.
इतरांना सांगत चला, जेणेकरून त्यांच्याही आयुष्यामध्ये जी काही फुलाची पाकळी, जे काही त्यांच्या आयुष्यामध्ये दुःख असेल ते दुःख त्यांचं दूर होईल आणि त्यांच्याही समस्या वगैरे दूर होऊन तेही तुम्हाला कृपा आशीर्वाद देते. असं करत चला. तुमचे अनुभव शेअर केले तर तुमच्या मैत्रिणींचे वगैरे अनुभवही शेअर करत चला, त्यांनाही माहिती देत चला. तर चला, व्हिडिओ खूप मोठा होत आहे. झालेली सेवा स्वामींच्या ऋतू व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट्समध्ये नक्की सांगा. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ महाराज की जय.